तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेत बारव्हा महात्मा गांधी विद्यालयाचे मुलींनी प्रथम व द्वितीय क्रमांक मिळाले. दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महात्मा गांधी विद्यालय चिचाळ बारव्हाने तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेत सतरा वर्षांखालील मुलींसाठी शंभर मीटर रिले शर्यत जिंकली. स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळाला कुमारी अस्मिता दिलीप नंदागवळी, कुमारी आरती रामचंद्र शहारे, कुमारी गायत्री सुधाकर बांगरे, कुमारी रागिनी हंसराज कोडापे. तसेच अंडर चौदा मुलीच्या शंभर मीटर रिले स्पर्धेत द्वितीय क्रमांक मिळाला कुमारी स्वजल दीपक मेश्राम, कुमारी आर्शनी पद्माकर शेंडे, कुमारी अंजली सुभायू भेंडारकर, कुमारी श्रिया अशोक पडारे. त्याबद्दल सर्व यशस्वी विद्यार्थिनीचे मुख्याध्यापक विशाल फुले सर व सहाय्यक शिक्षक हितेंद्र लंजे व शिक्षकवृंद यांना हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.